की येऊरमध्ये कारवाईला सुरुवात करण्यात आली. अनधिकृत हॉटेल रिसॉर्टवर कारवाई के-, केली जाते. ठाणे मनपाकडून ही कारवाई करण्यात येते आणि येऊरमध्ये रात्री उशिरापर्यंत ज्या पार्ट्या सुरू होत्या त्या विरोधात ही कारवाई सुरू असल्याचं कळतंय. विनापरवाना या पार्ट्यांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती देखील समोर येते, म्हणून आता या विरोधात कारवाई केली जाते. पोलीस देखील प्रशा सज्जता आहेच, पण त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेच्या वतीने ही कारवाई करण्यात येत असल्याचं कळतंय. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या बरोबर आहे. अजित, तशी ठाण्याच्या येऊर परिसरात रात्री उशिरापर्यंत पार्ट्या होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही आहे, पण आता हे उश-, प्रशासनाला आलेलं म्हणजे उशिरा आलेली ही जाग आहे असं म्हणायचं का?
पूर्ण परिसर जो आहे हा नेहमीच पार्ट्यांकरता, विकेंड पार्ट्या असतील किंवा मोठमोठ्या पार्ट्यांकरता, लग्नांकरता नेहमी गजबजलेला असतो. त्या ठिकाणी अवैधरित्या विनापरवाना अनेक पार्ट्या आणि अनेक कार्यक्रम होत असतात, हे जगजाहीर आहे. असं असताना आता ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात ज्या कारवाई सुरू आहेत त्या कारवाई सुरू सुरू होत्या आणि त्या सुरू असतानाच येऊरमध्ये देखील कारवाई सुरू होत्या. पण नुकतंच काल जे आहे ते आमदार jitendra awhad यांनी ज्या पद्धतीनं आरोप केलेले आहेत की येऊर येऊरमध्ये रात्री अपरात्री इतक्या मोठमोठ्या आवाजात पार्ट्या सुरू होत्या आणि असं असून सुद्धा तिथे कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाहीये. त्यांचं बोलणं आणि ही कारवाई हे एकाच वेळी झाल्यामुळे आता ही कार-, कारवाई जी आहे ती गाजलेली आहे. आपल्याला माहिती आहे की गेली तीन चार दिवस झालं संपूर्ण महाराष्ट्रभर.
मी आता नवीन नवीन नाही गेलोय, कारण मी काही बोलत नाही या विषयांवर. असं आहे की ड्रग्ज आहेत ना, कुठेही असू दे, ते बंद झाले पाहिजेत एवढी इच्छा आहे. मी कोणावर वैयक्तिक वैयक्तिक आरोप केले नाहीत. मी सरनाईकांचं नाव देखील घेतलं नाही. सरनाईकांचा बंगला आहे का काय आहे, काय आहे, कसा झालाय, काय झालंय, आदिवासीची जमीन आहे का काय, ह्याच्यावर मला काहीच बोलायचं नसतं. मी वैयक्तिक कधीच नाही जात कोणावर. आणि मी तिथे गेलो नव्हतो, मला आदिवासींनी बोलवलं आणि ते प्रकरण वाढल्यानंतर बोलवलं. परवा रात्री आदिवासी आणि त्या हॉटेल मालकांमध्ये बाचाबाची झाली. त्या हॉटेल मालकांनी मिळून तिथल्या आदिवासी पोरांना मारलं, पोरांना नाही पुरुषांना मारलं, महिलांना धक्काबुक्की केली आणि सगळ्या महिला रस्त्यावर उतरल्या. महिला रस्त्यावर उतरल्यावरती माझी माझ्या पोरीचे आणि त्या महिलांचे चांगले संबंध आहेत. माझी पोरगी त्यांची केस लढवत असते, तिला बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना कारवाई करायला सांगितली. पोलीस कारवाईला तयार नव्हते. ते सांगत होते की रात्री दोन सकाळी आठ आठ वाजता लोक काय नशा घेऊन आमच्या घरासमोर येतात, शौचालयासारखा अख्ख्या रस्त्यांचा वापर करतात, आम्ही लहान पोरं पोरी आमच्या आहेत त्या कुठे जाणार आहेत? आणि त्यांचं म्हणणं वास्तव आहे. आज त्या येऊरमध्ये चिमणी देखील दिसत नाही. एकेकाळी अनेक पक्षी अनेक प्राण्यांनी नटलेला हा निसर्गरम्य परिसराचा ऱ्हास होतोय, सत्यानाश झालाय. आणि मी अनेक वेळा बोललोय, मी याच्यावरती मुनगंटीवार साहेबांशी मीटिंग घेतली. मुनगंटीवार साहेबांनी फॉरेस्ट ऑफिसर्सला इशारा दिला, इशारा नाही आदेश दिला की हायकोर्टाचा जो निर्णय आहे, लक्षात घ्या, हायकोर्टाचा जो निर्णय आहे त्याचं पालन करा. हायकोर्टाचा निर्णय असा आहे की सूर्योदय ते सूर्यास्त इतकाच तुम्हाला येऊरमध्ये प्रवेश करता येईल. आता त्या आदिवासींचं म्हणणं आहे की हा कायदा तुम्ही इथे लावून ठेवलाय, त्याचं फक्त पालन करा, काय चुकीचं आहे? नाही, ठीक आहे ना, माझ्या मतदारसंघात आहे, अख्ख्या ठाण्यात आहे, ठाण्यात, अख्ख्या ठाण्यात कोण करतं काय करतं सगळ्यांना माहिती आहे. मी कोणाच्या वैयक्तिक मतदारसंघाचं नाव नाही घेतलं. त्यांच्या मतदार त्यांच्या मतदारसंघात काय काय होतं ते त्यांनी बघावं. मला माझ्या मतदारसंघात त्यांनी टीका केली, मला काही फरक पडत नाही, कारण का मी माझ्या मतदारसंघातल्या ड्रग्सच्या विरोधात आहे आणि मरेपर्यंत राहीन.
नाही नाही याला अभय कोणाचा आहे का काही? आमचे बार वाचा वगैरे यासाठी काही अभय वगैरे कोणी दिले?
असं आहे की तुम्ही जेव्हा बार तोडायला जाता तेव्हा तुम्ही तुम्ही तिथं मागे का फिरता? आम्रपाली नावाचा बार आहे, ते तोडायला गेले आणि तिथनं मागे फिरले. मला माहिती आहे एका तथाकथित राजकारण्यांनी पंचवीस लाख रुपये घेतले आणि सगळ्या बारमध्ये कोणी ना कोणी राजकारणी आहेच पार्टनर, ते बार तुटतच नाही.
येऊरमध्ये बंदी घालण्यात आली होती मध्यंतरी, वरती संध्याकाळी रात्री
कारवाई करणार.
हे सगळं फॉल्स म्हणजे फॉल्स नरेटिव्ह आहे. तोडायचं तर सगळं तोडा आणि पोलिसांनी बंद करा ना गेट. काय आता त्याची चौकशी पत्रकारांनी करावी ना, सगळं मीच बोलावं.
नाही नाही मध्ये बंद करण्यात आलं होतं रात्री जाण्याचं येऊरला, पण मध्ये परत सुरू केलं. काय काय नेमकं कारण होतं सुरू करण्याचं?
असं की फॉरेस्ट कायदा आहे की नॅशनल पार्कमध्ये तुम्हाला सूर्यास्तानंतर जाता येत नाही. तुम्ही ताडोबाला जा, तुम्ही पेंचला जा, तुम्ही चांदोली अभयारण्यात जा, कुठल्याही अभयारण्यामध्ये. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ट्वेंटी फोर आवर्सचं नॉईज पोल्युशन ऍक्ट आहे तिथे. तुम्हाला एका डेसिबलच्या वरती कायदा वाद्य वाजवता येत नाही. ठाण्यामध्ये डीजेला डीजे लावू देत नाही, मग वरती डीजे का लावू देतात? माझं म्हणणं आहे, चला दारू पितायत ना, पिऊ द्या, उघडपणाने बोलतो.
पण प्राणी पक्षी तर राहू द्या, तिथे निसर्गरम्य म्हणून आपण जातो. थंडीच्या वेळेस जेव्हा खाली समजा बावीस डिग्री टेम्परेचर असेल तर येऊरला अठरा डिग्री टेम्परेचर असतं. प्रचंड हिरवळीने नटलेलं गाव आहे ते आणि सगळे आदिवासी पाडे आहेत तिथे, सगळे आदिवासी पाडे. असं असताना त्या आदिवासींना मारणं, त्यांना धमकावणं, हे सगळं जे काही येऊरमध्ये सुरू आहे हे कितपत योग्य आहे हाच प्रश्न आहे.
प्रताप सरनाईक म्हणतात मी स्वागत करतो जर बुलडोजर चालवत असतील तिथे तर.
ते त्यांचं काम आहे, त्यांनी जावं, त्यांचा मतदारसंघ आहे, कोणावरती बुलडोजर चालवावं अशी मी मागणी केलेली नाही. कारण का उगाच तिथे जाऊन तमाशा करायचा आणि नंतर दोन दिवसांनी बंद करायचं. आम्हाला सगळं माहिती आहे ना, आम्ही ठाण्यातच राहिलो, मोठे झालो.
त्यांनी त्यांनी पण हीच भूमिका घेतली आहे की ते म्हणतात दोन दिवस बोलायचं आणि त्याच्यानंतर आंदोलन बंद करा. सतत आंदोलनं केली पाहिजे तेव्हा बंद होईल.
हा, ते त्यांनी त्यांच्या मतदारसंघात आहे, त्यांनी करावं ना. मी जा त्यांना दाखवून दिलं हे होतंय म्हणून. माझ्या मतदारसंघात मी करीन, त्यांच्या मतदारसंघात त्यांनी करावं. आणि माझी पहिलीच हे होती की मी स्वतः गेलेलो तिथे, मी त्यांचं नाव नव्हतं घेतलं, मी कोणावरती वैयक्तिक आरोप केले नव्हते. जे अयोग्य आहे त्याच्यावरती बोललो होतो. त्यांना जर अयोग्य वाटत असेल तर त्यांनी माझ्या मतदारसंघात जावं, एखादा अड्डा उद्ध्वस्त करावा. माझं काय त्याला हस्तक्षेप नाही केला. मला जरी सांगितलं की इथे ड्रग्स विकले जात आहेत, मी स्वतः जाऊन ते तोडून येईन.
त्यांनी असंही म्हटलं की आमचं तुमचं करण्यापेक्षा सर्व
संभाजी भिडेंनी वादग्रस्त विधान केलेलं आहे.
म्हणजे एका शब्दात बोललो ना काय
लोकप्रतिनिधी एकत्र आले पाहिजे.
सर सर संभाजी भिडेंनी वादग्रस्त विधान केलेलं आहे, आपल्याला मिळालं स्वातंत्र्य दळभद्री आहे.
बोलायचं ते. हो, मला कळलं स्वातंत्र्य हणगं आहे, त्याचं डोकं फिरलंय, त्याला वेड्याच्या इस्पितळात टाका. स्वातंत्र्याला हणगं म्हणणं काय, किती स्वातंत्र्य सैनिकांचा अपमान आहे. कोण संभाजी भिडे, काय त्याची लायकी? कुठल्याही बाईला काही जाऊन.